आज आपण खुसखुशीत tilachya karanjya कशा करायच्या तेच बघतोय. नागपंचमीला विदर्भातील काही भागांमध्ये केल्या जातात, तर नक्की ट्राय करून बघाल. यासाठी एका बाउलमध्ये एक कप बारीक रवा, पाव कप मैदा, किंचित मीठ, थोडंसं दूध आणि एक चमचा तूप घालून हे अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध घालून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा जो गोळा आहे चांगल्यापैकी मळून घ्यायचा आणि त्यावर झाकण ठेवून साधारण अर्धा तास रेस्ट करण्याकरिता ठेवायचा आहे. आतमधील सारणासाठी पॅनमध्ये एक कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ लो फ्लेमवर तडतडतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम अगदी लो करून तीन चमचे खोबरा किस, एक चमचा चारोळी, चार ते पाच लवंग आणि थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहे. हे एखादा मिनिट परतून गॅस बंद करून एका प्लेटवर काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एक कप बारीक चिरलेला गूळ, थोडीशी वेलची पूड आणि जायफळ किसून घातलेला आहे. हे मिक्सरला फिरवून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर इथे आपलं हे आतमधील सारण तयार आहे. अर्ध्या तासानंतर गोळा चांगल्यापैकी पुन्हा मळून घ्यायचा. करंजी करायचे जे साचे असतात त्याला मैद्यामध्ये घोळून घ्यायचे. पेढ्याच्या आकारा एवढा गोळा घेऊन पारी लाटून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार साच्याच्या मदतीने करंजी आपल्याला भरून घ्यायची आहे. सारण जे आहे दाबून भरायचं. करंजी पूर्णपणे पॅक झाली पाहिजे, नाहीतर मग खुळखुळ्यासारखा आवाज येतो. फोल्ड करण्याच्या अगोदर पाणी लावून घ्यायचं आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार करंजी तयार करून घ्यायची. अशाच प्रकारे सर्व करंज्या तयार करून घेऊन गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल फार गरम नाही करायचं, हलकं गरम करून मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने कुरकुरीत होतपर्यंत तळून घ्यायचे. छान अशा पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत करंज्या तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघाल. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.